नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उद्या तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता सातवीचा इंग्रजी विषयाचा संकलित मूल्यमापन चाचणीचा पेपर होत आहे आणि या पेपरमध्ये कोणते प्रश्न नक्की विचारले जाऊ शकतात ते आपण आज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला जर उतारा विचारला गेला तर तो उतारा असेल, पॅसेज असेल, Great scientist have a restless mind याच्यावरचा जो सी व्ही रमन यांच्या संबंधीचा जो पाठ आहे तो तुम्हाला त्याच्यावरचा उतारा तुम्हाला विचारला जाईल. त्याच्यावरचे प्रश्न पाहूयात, कोणते प्रश्न नक्की विचारले जाऊ शकतात. क्वेश्चन नंबर एक आहे, Doctor C V Raman was a great dot dot dot. चार पर्याय तुम्हाला दिले जातील, आर्टिस्ट, टीचर, सायंटिस्ट आणि सोशल वर्कर. तर डॉक्टर सी व्ही रमन हे सायंटिस्ट होते, म्हणजे शास्त्रज्ञ होते. क्वेश्चन नंबर दोन विचारला जाईल तुम्हाला, Doctor C V Raman was fascinated by a flower आणि दुसरं उत्तर आहे अ बटरफ्लाय. क्वेश्चन नंबर तीन आहे, राईट ऑपोजिट वर्ड्स ऑफ, म्हणजे विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. ब्राईटचा विरुद्धार्थी शब्द आहे डल आणि इंटरेस्टेडचा विरुद्धार्थी शब्द आहे अनइंटरेस्टेड. अशा प्रकारे तुम्हाला उत्तर लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर चार आहे, Write any two names of scientist you know, म्हणजे तुम्हाला माहिती असलेल्या दोन शास्त्रज्ञांची नावं तुम्हाला लिहायची आहेत. एक लिहायचं डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि दुसरं लिहायचं जयंत नारळीकर. अशी दोन नावं तुम्ही लिहायची आहेत. कविता कोणती विचारली जाऊ शकते ते आपण पाहूया. तर कविता विचारली जाऊ शकते, पोयम म्हणजे कविता म्हणजे पोयम, ती विचारली जाऊ शकते. It's a small world याच्यावरचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्याच्यामध्ये हा प्रश्न हमखास असणार आहे, Write rhyming words from the poem. Rhyming words म्हणजे यमक जुळणारे शब्द. दोन मार्काला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. एक टियर्स फिअर्स आणि दोन डिवाइड वाईड हे दोन रायमिंग वर्ड्स तुम्ही लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न असा विचारला जाऊ शकतो, Write one meaningful question beginning with following words, म्हणजे हावने आपल्याला एक प्रश्न बनवायचा आहे. आपण बनवू शकतो, how are you? म्हणजे तू कसा आहेस? आणि इजने सुरू होणारा एक प्रश्न आपल्याला बनवायचा आहे. Is it your pen? अशी दोन उत्तरं आपल्याला त्या ठिकाणी लिहावी लागणार आहेत. पुढचा प्रश्न पहा. Complete the following chart, म्हणजे खालील तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. तीन मार्काला प्रश्न विचारला जाऊ शकतो. पास्ट फॉर्म, प्रेझेंट फॉर्म आणि फ्युचर फॉर्म. इथं काय रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. हे जे वर्ब्स आहेत, क्रियापद, त्यांची तीन रूपं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. प्रेझेंट टेन्समध्ये असतं लाईक किंवा लाईक्स, फ्युचर टेन्समध्ये असेल will like आणि पास्ट टेन्स असेल लाईक या वर्बचं पास्ट टेन्स असेल लाईक्ड. आता वेंट हे गो या वर्बचं पास्ट फॉर्म आहे आणि गोचं फ्युचर फॉर्म असेल will go. त्यानंतर ना will give हा हे फ्युचर फॉर्म आहे, त्याचं प्रेझेंट फॉर्म असेल गिव्ह किंवा आपण गिव्हच पण लिहू शकतो आणि पास्ट फॉर्म असेल गिव्ह. अशा प्रकारे जर तुम्ही तक्ता पूर्ण केला, चार्ट पूर्ण केला तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळू शकतात. पुढचा प्रश्न आहे, Change the following negative sentence into affirmative sentence. म्हणजे हे जे वाक्य दिलेलं आहे, She does not like flowers, तिला फुले आवडत नाहीत, हे वाक्य आपल्याला ॲफर्मेटिव्ह बनवायचं आहे, म्हणजे यातलं नॉट काढून टाकायचं आहे. उत्तर असेल शी लाईक्स फ्लॉवर्स असं आपल्याला उत्तर मिळेल आणि फुल स्टॉप. पुढचा प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर पाच, Pick out and write the proper noun and common noun from the sentence. आता प्रॉपर नाऊन म्हणजे विशेष नाम आणि कॉमन नाऊन म्हणजे सामान्य नाम. Suman is a good girl, तर या वाक्यामध्ये प्रॉपर नाऊन आहे सुमन.
आणि कॉमन नाऊन आहे गर्ल. असा प्रश्न तुम्हाला दोन मार्काला नक्की उद्या विचारला जाणार आहे. आणि क्वेश्चन नंबर सहा, Complete the following phrases. चार मार्क्सला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ॲज बिग ॲज अ किंवा an elephant, E L E P H A N T म्हणजे हत्ती इतका मोठा. As soft as a cotton, as sharp as a knife म्हणजे सुरे इतका धारदार. As hard as a as hard as a म्हणजे याचं उत्तर असेल डायमंड, हिऱ्या इतका कठीण. नक्की अशाच प्रकारचा पेपर तुम्हाला विचारला जाणार आहे, त्यामुळं व्यवस्थित अभ्यास करा आणि पेपर द्या. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हे प्रश्न मात्र नक्की तुम्ही व्यवस्थित पहा, नक्की तुम्हाला उद्या फायदा होईल. धन्यवाद.